नमस्कार सगळ्यांना. आज आपण कवी ग्रेस यांच्या संध्याकाळच्या कवितेमधली पुढची कविता ओळख याबद्दल जाणून घेणार आहोत. तर ओळख ही जी कविता आहे यामध्ये कवी ग्रेस यांनी संध्याकाळच्या शांत गूढ अशा वातावरणातून माणूस आणि निसर्ग यांच्यातली हरवलेली ओळख शोधण्याचा प्रयत्न केलाय. सूर्यास्तानंतर जो अंधार हळूहळू पसरत जातो आणि त्या वातावरणात एक दैवी उपस्थितीची जाणीव कवीला होते. मग पानांमधनं वाहणारा वारा, त्याचा कुजबुजणारा आवाज आणि व्याकुळ झालेलं आकाश याच्यातून निसर्ग सजीव असल्याचा भास कवीला होतो. या अनुभवातून कवीने माणसाचं अंतर्मन जागृत करण्याचा प्रयत्न केलाय. मग सगळ्यात शेवटी कवी असं सांगतात की माणूस हा अथांग निळ्या अवकाशाचा एक लहानसा पण अविभाज्य असा भाग आहे. निसर्गाशी नातं जोडल्यावरच माणसाला स्वतःच्या अस्तित्वाची खरी ओळख मिळते. निसर्गापासून तुटलेली ओळख पुन्हा निर्माण करण्याचा संदेश या कवितेमध्ये कवी देत आहेत. तर तो कसा देत आहेत हे आपण कडव्यांप्रमाणे बघूयात आता. तर ह्यातलं जे पहिलं कडवं आहे, मालविल्या सांज दिव्यांची तम मार्गावरती खंत, वृद्धेच्या ओवींमधला उरी दाटून ये भगवंत. म्हणजे काय की संध्याकाळच्या वेळी जेव्हा दिवे मालवले जात आहेत किंवा तिन्ही सांजेचा अंधार पडू लागतोय तेव्हा अंधाराच्या वाटेवर म्हणजे तम मार्गावर एक प्रकारची हुरहुर किंवा खंत दाटून येते. हे केवळ दिवसाचं संपणं नाहीये तर आयुष्याच्या संध्याकाळी वाटणाऱ्या एकाकीपणाचं प्रतीक आहे. वृद्धापकाळामधल्या एकाकीपणाचं हे प्रतीक आहे. पुढच्या ओळीमध्ये कवी असं म्हणतात की एखाद्या वृद्ध स्त्रीने गायलेल्या ओव्यांमध्ये जसा ईश्वराचा साक्षात्कार होतो तशीच ही व्याकुळता काळजामध्ये दाटून येते. इथे भगवंत म्हणजे केवळ मूर्ती असा त्याचा अर्थ होत नाही, तर दुःखातून मिळणारी एक आध्यात्मिक शांतता किंवा साक्षात्काराची जाणीव. इथे इथे असं आपल्याला जाणवतं की कवीला जीवनाचा किती गूढ अर्थ उलगडला आहे. ठीक आहे, पुढचं, पानाच्या जाळीमधले वाऱ्याचे कुंडल डुलते, ओठांची मिथिला ल्याया पदरातून नभ व्याकुळते. मग ग्रेस निसर्गाला मानवी भावनांचं रूप देतात. झाडांच्या पानांच्या फटीतून जेव्हा वारा वाहतो तेव्हा कवीला तो वारा एखाद्या डुलणाऱ्या कुंडलासारखा म्हणजे कानातल्यासारखा वाटतो. ठीक आहे, इथे कुंडल म्हणजे काय, कानातले.
ओठांची मिथिला ल्याया पदरातून नभ व्याकुळते. नभ कशासाठी व्याकुळतंय? ओठांची मिथिला ल्याया. तर इथे मिथिला या जो शब्दाचा अर्थ आहे तर तो पावित्र्याशी किंवा प्रतीक्षेशी संबंधित आहे. तर आकाशाला ओठांची ती पवित्र भाषा किंवा स्मित परिधान करायचं आहे. त्यासाठी तो काय करतोय, ढगांच्या पडद्याआडून तो व्याकुळ झालाय. थोडक्यामध्ये निसर्ग आणि मानवी भावना एकमेकांमध्ये मिसळून गेल्यात असं आपल्याला जाणवतं. पुढचं कडवं बघूया. तुटलेली ओळख विणता प्राणांची फुटते वाणी, पायातून माझ्या फिरतो अवकाश निळा अनवाणी. ही ओळ खूपच खोल आहे. जुन्या विसरलेल्या किंवा तुटलेल्या ज्या ओळखी आहेत, म्हणजे जुनी नाती किंवा जुन्या ज्या आठवणी आहेत, त्या पुन्हा जोडण्याचा प्रयत्न करताना जीवाचं आक्रंदन होतं किंवा प्राणांची वाणी फुटते. हे काम इतकं वेदनादायी किंवा इतकं कठीण आहे की त्याच्यासाठी शब्द त्याला अपुरे पडतायत. शेवटच्या ओळीत कवी असं म्हणतात की ते स्वतःला त्या विश्वाशी जोडतात. ते म्हणतात की पायातून अनवाणी अवकाश फिरतोय, म्हणजे कवीच्या अस्तित्वातच आता तो अथांगपणा किंवा ते निळे आकाश सामावलेलं आहे. कवी स्वतःच्या दुःखाच्या पलीकडे जाऊन एक वैश्विक एकाकीपणाचा अनुभव येथे घेतात असं आपल्याला दिसतं. जेव्हा आपण कविता समजून घेतो ना, तेव्हा एक गोष्ट लक्षात ठेवायची की ही फक्त स्वतःपुरती मर्यादित अशी कविता नसून कवी याला एक असा वैश्विक अनुभव देतात. म्हणून कवी प्रत्येक वेळेला आपल्याला असं जाणवतं की ते निसर्गाशी तुलना करतायत. त्यांची प्रतीकं बघा तुम्ही, सूर्य, आकाश, ठीक आहे. तर अशा पद्धतीने आपण ही कविता समजून घेऊ शकतो. तर ही झाली शेवटची शेवटचं कडवं. मग आता बघा की परीक्षेच्या दृष्टीने काही मुद्दे महत्त्वाचे आहेत. ते म्हणजे काय, सगळ्यात पहिलं गूढता, ह्या कवितेतली गूढता. तर ग्रेस यांच्या कवितेत अर्थापेक्षा अनुभूती महत्त्वाची आहे. म्हणजे काय की ही एका संध्याकाळच्या गूढ वातावरणाचं दर्शन आपल्याला प्रत्यक्ष घडवतंय. हे शब्द वाचल्यानंतर आपण आपल्या डोळ्यासमोर ती संध्याकाळ उभी राहिली. त्यानंतर अजून एक गोष्ट आहे प्रतिमासृष्टी.
आता तुम्हाला नावाप्रमाणे अर्थ कळला असेल की सांज दिवे, तममार्ग, वाऱ्याचे कुंडल, अजून होतं निळे अवकाश, हे जे प्रतिमा आहेत, या जे हे जी प्रतीकं आहेत त्यांच्या माध्यमातून कवीने दृश्य आणि अदृश्य सृष्टीच्या एक पूल बांधल्याची जाणीव आपल्याला होते. त्यानंतर अजून एक गोष्ट म्हणजे कवीची दुःख, कवीचं दुःख आणि त्यांची अलिप्तता. या कवितेमध्ये एक प्रकारचा उदासपणा आहे, पण तो नकारात्मक नाही आहे, तर तो सौंदर्यात्मक पद्धतीचा आहे. आणि यातनं एक जाणवणारी सगळ्यात सुंदर गोष्ट म्हणजे कवीचे भाषिक सौंदर्य. कसे जाणवतं कवीचं हे सगळे मी हे पॉईंट्स तुम्हाला यासाठी सांगते की हे उत्तरामध्ये आले पाहिजेत. भाषिक सौंदर्य कसं, तर मिथिला, भगवंत या शब्दांमधनं कवितेला सांस्कृतिक आणि आध्यात्मिक असे परिणाम प्राप्त झाल्याचे आपल्याला जाणवतात. सांस्कृतिक आणि आध्यात्मिक परिणाम. ठीक आहे, आता याच्यावरती कशा पद्धतीचे प्रश्न येऊ शकतात ते पाहूयात. तर बघा, पहिले येऊ शकतं की ओळख कवितेतनं कवी ग्रेस यांची निसर्गदृष्टी स्पष्ट करा. ठीक आहे, कवी ग्रेस यांची निसर्गदृष्टी स्पष्ट करा. त्याच्यानंतर दुसरं एक येऊ शकतं की संध्याकाळच्या निसर्ग चित्रणाचं वर्णन करा, कवितेतील संध्याकाळच्या निसर्ग चित्रणाचे वर्णन करा. नंतर येऊ शकतं तुटलेली ओळख, कारण या पूर्ण कवितेचं नावच ओळख आहे, तर तुटलेली ओळख या संकल्पनेच्या संकल्पनेचा कवितेच्या संदर्भात अर्थ स्पष्ट करा. त्यानंतर असं येऊ शकतं की ओळख या कवितेतून व्यक्त होणारा तत्वज्ञानात्मक आशय स्पष्ट करा. ठीक आहे, पण हे कसं येणार, तर हे येईल की कवी ग्रेस यांच्या संध्याकाळच्या कविता हा कविता संग्रहाबद्दल सांगून त्यांची कविता ओळख याच्यामधल्या तत्वज्ञानात्मक अर्थ स्पष्ट करा, किंवा ओळख यामधली तुटलेली ओळख ही संकल्पना स्पष्ट करा, किंवा निसर्ग चित्रणाचे वर्णन कोणकोणत्या कवितेत आहे हे सांगा. अशा पद्धतीने, म्हणजे फक्त एका कवितेवर नाही तर कविता संग्रहावर प्रश्न येतो आपल्याला.
पण आपल्याला प्रत्येक आपल्याला निदान जर ह्यामध्ये ऐंशी एक कविता असतील तर त्यापैकी साठ तरी कविता आपल्याला अशा पाठ पाहिजेत की आपण त्याचे उदाहरण म्हणून वापर करू शकतो. ठीक आहे, तर हा होता आजचा व्हिडिओ. ह्यामध्ये ओळखबद्दल आपण लिहिलं. त्याच्या पुढची आता कविता हळवी नावाची आहे. जळात भिजले वळण उन्हाचे, मावळतीच्या सरणावरती, निजून आले उरले सुरले दुःख मनाचे, असं त्याचे तीन कडवे आहेत. तर आपण पुढच्या ह्याच्यामध्ये ती पण कविता बघूयात. तोपर्यंत धन्यवाद.